जबरदस्त असं वाटतं मित्रांनो, आता आपण गावाला चाललो आहे, पण हे ठाण्यातलं मिठबंदरमधलं. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता चाललो आहे मी मठामध्ये, श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. मिठबंदरला ठाण्यात हे मठ आहे आणि स्टेशनपासून खूप जवळ आहे ईस्टला. तर चेंदणीच म्हणतात ना त्याला, चेंदणी मिठबंदर एरिया हा इथला. तर मी बराच वेळा आलो आहे, म्हणजे ॲड्रेस आता मी सांगता येत नाही नीट, पण कारण रेग्युलर असल्यामुळे ॲड्रेसकडे एवढं लक्ष येत नाही, जवळ आहे माझ्या इथून. तर मिठबंदरला इथे एक निसर्गाच्या सान्निध्यात असणारे स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथे मी आज चाललो आहे. थोडे बहुत व्हिडिओ असले, कारण की मी चाललो आहे दर्शनासाठी, ते मी व्हिडिओ स्पेशल तिथे काढायचं नाही. माझा प्रवास आतमधला कसा असेल, कसं मठाच्या इथे औदुंबराचं झाड आहे, शंकराची पिंड आहे तिथे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील मिठामध्ये. नक्की या मित्रांनो, ठाण्यात स्टेशनच्या एकदम जवळ आहे, चालत पण तुम्ही येऊ शकता. आता खाडीपट्ट्या जवळ आहे, खाडीपट्ट्याच्या रोडला मी चालतो आहे. मित्रांनो, हा माझा मठातला व्हिडिओ आहे आणि इथे नक्की या, नक्की विजिट डे सांगतो मी सारखं सारखं. दर्शन खूप छान होतं आणि खूप प्रसन्न वातावरण इथे, एक आध्यात्मिक शक्ती इथे आहे. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. छोटी व्हिडिओ असेल तरी सुद्धा शेवटपर्यंत बघा, आध्यात्मिक व्हिडिओ आहे. Thank you. ठाण्यातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे स्वामींचं प्रसिद्ध मठ आहे. आजूबाजूला संपूर्ण हिरवळ आहे, झाडं झुडपं. गुरुवारी प्रचंड गर्दी असते, बाकीच्या दिवशी असतेच. तर आतमध्ये प्रवेश करूया आपण. आम्ही आता 4 वाजता 5 वाजता आलो, त्यामुळे एवढी गर्दी नाही सध्या. पाय वगैरे धुवायला लागतात. त्यानंतर आपण औदुंबरला प्रदक्षिणा मारणार. त्यानंतर इथे मठ आहे या साईडला, तिकडे औदुंबर आहे, त्या साईडला चाललो आहेत आपण. आता आपण चाललो आहे औदुंबराकडे. तिथे प्रदक्षिणा मारण्यासाठी, कारण त्याच्यापुढे महादेवाची पिंड आहे, म्हणजे महादेवाची पिंडीची स्थापना आहे इथे. आपण औदुंबराजवळ पोहोचलो आहे. आहे औदुंबर. तिथे आपण आपल्या हिशोबाने 11, 1, 108 तुमच्या हिशोबाने तुम्ही नामस्मरणात प्रदक्षिणा करू शकता. सुरुवातीला आपण जायचं त्या प्रदक्षिणा, त्यानंतर महादेव.
ते शांत वाटतं. मठामध्ये एक महादेवाचं पिंड पण पाहू शकता तुम्ही. हिरवं हिरवं आहे, शांत वातावरण आहे. मित्रांनो, हे मी मठामध्ये आहे मिठबंदरच्या. पाठी महादेवाचं पिंड बघू शकता. समोर औदुंबराची झाड आहे स्वामींचं आणि त्याच्यासमोरच मठ आहे. तिथे आता दर्शनासाठी चाललो आहे. मित्रांनो, नक्की ते विजिट द्या. या ठिकाणी खूप शांतता आहे, एक वेगळी आध्यात्मिक शक्ती आहे इथे. नक्की या ठिकाणी या तुम्ही मित्रांनो. एक स्वामींची फ्रेम तुम्हाला दाखवू शकता बघा, खूप सुंदर आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फळक लागले, म्हणजे स्वामींची जी लीला आहे त्यांची फळक लागले तुम्ही पाहू शकता. नाही ओरडणार. मित्रांनो, एवढा इथे जागा आहे ना, खूप स्पेस आहे आणि निसर्गात वसलं हे मठ. नक्की इथे या. ॲड्रेस आहे मिठबंदर रोड, ठाणे, श्री स्वामी समर्थ व आध्यात्मिक केंद्र. नक्की तुम्ही इथे विजिट द्या. खूप छान दर्शन झालं. थोडंसं खाली होतं आणि आजूबाजूला जाण्यासाठी रस्ता बघा, पूर्ण तर हिरवळ तुम्हाला लागेल. इथे दाखवतो तुम्हाला मी. या ठिकाणी इकडे खाडी आहे, खाडी पट्टा लागतो इकडे, पाहू शकता. नारली पोपळीची झाडे आहे तिथं. कसं वाटतं गावाला चालू ना, काय निसर्ग बघ, काय काय सीन येतो बघ ना, काय बघ ना, ना जबरदस्त. असं वाटतं मित्रांनो आता आपण गावाला चाललो आहे, पण हे ठाण्यातलं मिठबंदरमधलं हे ठिकाण आहे. इकडे खाडी पट्टे 5:30 झालेत, म्हणजे 5:30ला इथे बघा असं क्लायमेट आहे, पाऊस थांबला आहे आणि आज वार हे शनिवार, त्यामुळे मठात गर्दी कमी होती.
ते आता
हा रोड आहे, म्हणजे तुम्ही जर तिथे उतरलात ना ईस्टला, स्टेशनला आला तर तुम्ही ईस्टलाच या. ईस्टला आल्यानंतर ह्या साईडला मिठबंदर आहे. मिठबंदर रिक्षा म्हणजे स्टेशनपासून, ठाणा स्टेशनपासून खूप जवळ आहे. आजूबाजूचं वातावरण बघाल ना, अजून छान वाटतं. मी जेव्हा आलो त्यावेळी ह्या रोडला काहीच पब्लिक नव्हता. आता समोरून बघाल ना, एवढं पब्लिक चालतं ना इथे. म्हणजे काही लोक ऑक्सफर्डसुद्धा येत होते, कारण एकदम मुंबई शहरामध्ये असे गाव साईड खाडी, इथे खाडी पट्टा आहे पूर्ण, असं रोड भेटत नाही. काही पब्लिक वॉकिंगसाठी सुद्धा येते आणि काही देवदर्शन म्हणजे मठामध्ये दर्शनासाठी येतं. समोरून खूप माणसं येतात, झाडं झुडपं हे सान्निध्यात बसलं हे मठ. मित्रांनो, हे होती मठामधलं आपला व्हिडिओ मिठबंदरच्या. तर आता मी इथून चाललो आहे स्टेशन साईडला, म्हणजे मार्केट साईडला. तिथलेच काही व्हिडिओ असतील, त्याही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शक्यतो महादेवाच्या मंदिरात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. अशा काही व्हिडिओज असतील शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओ पहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपण जेव्हा मठातून बाहेर पडतो तेव्हा चेन्नई कोळीवाडा हा एरिया पडतो. मागे तुम्ही बघू शकता, इथे विसर्जन घाट आहे आणि इथं स्टॅच्यू साहेब एक. इथून आपण स्टेशन साईडला चाललो आता. पोचतो ठाणा स्टेशनला आणि इथं थोडंसं आम्ही वडापाव किंवा भजे खातोय. तर गजानन वडापाव इथं फेमस आहे. बघा, इथं पाहू शकता समोर, तर ठाण्यामधला खूप फेमस वडापाव आहे गजानन. त्या ठिकाणी आम्ही नाश्ता करतोय आणि कोपरी साईड पडते या ठिकाणी. ते सगळं जो ईस्ट वेस्टला जोडला जातो. आपण ईस्ट ईस्ट वेस्टकडून ईस्टला चाललो आहे किंवा ईस्टकडून वेस्टला चाललो आहे, पाहू शकतो. मित्रांनो, प्रॉपर जर तुम्ही ठाणा मार्केटला याल ना, तर तिथे एक आता कंदिलाचं दुकान झालं आहे माझ्या मित्राचं. जिथं पूर्वी ग्रंथभांडार होतं त्या ठिकाणी आता एक दाखवतात मध्ये कंदील, किती छान छान कंदील आहेत. प्रॉपर ठाणा मार्केटला जे आजूबाजूला सुंदर साड्यांचे दुकान आहेत, कजरी वगैरे, इथे नक्की.
तर बघा, माझा मित्र आहे, तर नक्की इथे या. या ठिकाणी खूप छान छान खरेदी करतात. तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये.
याचा आहे छोटा.
दिवाळी निमित्त ठाणा मार्केट तुफान भरलं, तुम्ही बघू शकता इकडे. मित्रांनो, दिवाळीला अजून 15 ते 20 दिवस बाकी आहेत, तरी पण ठाणा मार्केटवर असं तुफान भरलं आहे ना, म्हणजे पब्लिकच पब्लिककडे बघायला भेटतं तुम्हाला. आजूबाजूला बघू शकता. थोडा राऊंड मारून नंतर आता घरी जातो. तर काय थोडा राऊंड मारून बघूया काय नवीन आलेत का. मित्रांनो, आजचा व्हिडिओ होता माझा टोटली स्वामी समर्थ मठातला. मठातून आल्यानंतर मी थोडा मार्केटला फिरलो. मंदिरात जायला भेटलेलं आहे आम्हाला महादेवाच्या, पण तिथून थोडं मार्केटमधले काही व्हिडिओज असतील. त्यानंतर आम्हाला फुल ट्रॅफिक लागलं. बाहेर जसं निघालो फुल ट्रॅफिकमधून आम्ही बाहेर पडून आत्ता घरी पोहोचलो मी. मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.